Guys, guess what? I am in love. Officially I am in love. मला भारी वाटतं, मी तुमच्यासोबत शेअर करते. तुला आठवण नाही करता आली मला? ब्लॉग घ्यायचा आहे म्हणून आठवण नाही करता आली.
हमको प्यार हुआ, पूरी हुई दुआ, हमको प्यार हुआ.
Guys, guess what? I am in love. Officially I am in love. So finally आज मी माझं रिलेशनशिप रिव्हील करणार आहे. ये, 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 ये. भारी वाटतं मला, खूप जास्त चांगलं वाटतंय. आणि फेस नाही रिव्हील करणार, कोण आहे काय सगळं तुम्हाला नंतर सांगितलं जाईल. टू थाउजंड ट्वेंटी सिक्सचं स्टार्टिंग आहे बाबा. वाईट आहे. Hello everyone, welcome back to Pratima's new vlog. आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात. मी यावेळेस ठरवलेलं आहे की मी सोशल मीडिया अजिबात इनॅक्टिव्ह राहणार नाही आहे, कारण गेले दोन वर्ष ऑलमोस्ट मी पूर्णपणे इनॅक्टिव्ह होती. गेल्या वर्षामध्ये तर मी मला वाटतं यूट्यूब तर पूर्णपणे बंद आहे, बट रील्सवर पण मी चार ते पाच रील्स टाकल्या असतील मोजून वर्षभरात. सो बोलतात ना, लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स येत राहतात. आपण पूर्ण कामावर जर असं काय बोलतात त्याला इग्नोर केलं, काम नाही केलं तर त्याचं कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला हो होतंच. सो त्याच्यामुळे मी असं ठरवलं आहे की नवीन वर्षाची नवीन सुरुवात, साज फॅशन हब पण ग्रो करायचं आहे आपल्याला या वर्षामध्ये आणि आपलं पर्सनल अकाउंटसुद्धा ग्रो करायचं आहे, त्यासोबत यूट्यूबसुद्धा. सो कोणाला आपल्या जर्नीसोबत जॉईन करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि हा व्लॉग पूर्ण बघायचा आहे, त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आज नवीन वर्षाची सुरुवात मी छान ठिकाणावरनं करणार आहे आणि ते लोकेशन खूप जास्त चांगलं आहे. हा आहे माझा गॅलरीचा व्ह्यू, इतका छान असा सकाळी सकाळी खूप भारी वाटतं. त्यानंतर हे मी आयकियामधून आणलेलं आणि ह्याला कंटिन्यू फुलं चालू आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याला मला मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे ना पूर्ण असं मरायला आलेलं. तर हे तुळशीची जी हालत झाली आहे ना, सेम ती हालत झाली होती. आता हे पण नीट करेल मी. असं बोलतात ना की झाडांमध्ये पण जीव असतो आणि तुम्हाला सांगते, जेव्हापासून मी त्यांना जीव लावते तेव्हापासून त्याचं असं हालत झालं तर खरंच त्याचं मनाला लागून राहतं, कुठेतरी आठवतं पटकन. छान असं झाड बघितलं का यार माझं पण झा झाड चांगलं होतं, पण हे अचानक असं का झालं असं सगळं. सो ठीक आहे, त्याला पण आपण नीट करू पटापट पटापट. अशी माझी छान अशी कोरफड मस्त आली. खाली आलेले आहेत पंकज आणि मयुरी, मी त्यांच्यासोबत चालली. आणि दुसरी गोष्ट, मला आत्ता इथे काहीतरी दिसलं, मी तुम्हाला दाखवते. मतलब खतरो के खिलाडी बन गई हूँ मैं आज. हे दिसतंय का तुम्हाला? एक साईडून पडायला आलं इथे डायरेक्ट. बापरे. माझी ही चप्पल माझ्याकडे होती आणि इथे खूप मेस आहे. मला वेअर करायची आहे कोल्हापुरी. सो पटापट पटापट. ओय.
देवा बाप्पा दक्षिणा काय बोल, केवढे आले. भरून देऊ का आई? थोडी भरली तर चालेल ना. धरा. तर दर्शन झालं खूप छान आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जास्त गर्दी होती आतमध्ये आणि आज लाईटच नव्हती. आमच्या दोन हजार सव्वीसची सुरुवात चांगली झालेली आहे तुमच्या प्रेमामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छान छान व्हरायटी आलेली आहे वेस्टर्नमध्ये. सो राजगुरुनगरकर आणि जे ऑनलाईन शॉपिंग करतायत त्यांच्यासाठी पटापट शॉपला व्हिजिट द्या. ज्याला पॉसिबल नाही आहे त्यांनी ऑनलाईन शॉपिंग करा भरभरून आपल्या सास फॅशन हबकडून. हां आई,
हाय,
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा दोन हजार सव्वीसच्या.
हॅपी न्यू इयर तुला.
Happy new year. पण आपलं गुढीपाडव्याला असतं ना मग. अरे कॅलेंडर संपतं म्हणून नवीन वर्ष, बस that's it. मग काय या वर्षी तू काय ठरवलंय, काय करायचं?
पैसा कमवायचा, पैसा.
माझ्यावर प्रेम करायचं नाही ठरवलं तू? लागली आहे भूक आणि फुल असं दाबून दाबून असं हलवून गाडीत पेट्रोल डिझेल जास्त बसतं का असं काय नाही खूपच. सो डिझेल झालंय भरून आणि आम्ही निघालोय असं छोटंसं लॉंग ड्राईव्हला. असं काही प्लॅन नव्हतं, येऊन सरप्राईज दिलंय छान असं आणि चांगलं वाटतंय मला नवीन वर्षाला. टू थाउजंड ट्वेंटी सिक्सचं स्टार्टिंग आहे बाबा, वाईट आहे. टू थाउजंड ट्वेंटी सिक्सचं मस्त असं स्टार्टिंग होत आहे. वाव कसला व्ह्यू आहे, वाव कसला व्ह्यू आहे.
ऊन पाहिजे.
तुला आठवण नाही करता आली मला ब्लॉग घ्यायचा आहे म्हणून आठवण नाही करता आली. हे आमचा फेवरेट स्पॉट. तुसी जा रहे हो
हम्म, चाललंय मी आता.
तसे ना जाओ. मी एक पार्सल मागवलेला, आता तुमच्या समोरच अनपॅक करते आणि रिव्ह्यू सांगते, कारण असं बघता क्षणी आवडणारी गोष्ट होती. सगळ्यात पहिल्यांदा एक्सपेक्टेशनच्या मानाने वरचं तर छान आलंय. ही हनुमान चालीसा आहे आणि बरोबर एक तारखेला रिसीव्ह झालेलं आहे. सो छान वाटतं मला, तुम्ही बघू शकता. खूप भारी आहे यार हे. मी याचा लिंक टाकते, तुम्हाला जर आवडली असेल. आणि खूप शंभर रुपयाच्या आतमध्ये हे लाकडाचं आहे प्रॉपर, मस्त वाटतंय. वाव, हा आहे गॅलरी व्ह्यू नाईटचा, म्हणून मला गॅलरी खूप जास्त आवडतात रूमला. आणि खूप जास्त लेट झालंय, एकतर लंचचा प्लॅन झालेलं, but because of some reasons ते झालंय फ्लॉप आणि कॅन्सल. आता झालेलं आहे डिनरचा प्लॅन, त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास मी आहे लेट. आता झालेली आहे घरी, थोडंसं आवरलं, फ्रेश झाली आणि आता डायरेक्ट तयार होऊन तुम्हाला भेटते, कारण तिकडे अर्धा पाऊण तास झालं, सगळे वेट करतात. बाय. पटकन आवरलंय, इथे काहीच दाखवू शकत नाही कारण पूर्ण आउटफिट गाडीत दिसणं पॉसिबल नाही आहे आणि कंटिन्यू कॉल चालू आहे, त्याच्यामुळे मी फटफट फटफट आवरले, काहीच मेकअप जास्त केलेला नाही आहे. आणि हो, चष्मा घालू देत. Guys, I have number.
So bye, nails match झालेत आउटफिटवर. चलो मी, कारण माझी प्लेलिस्ट मॅच झाली माझ्या मूड सोबत. I am the one. Flipflop wear केलाय कारण हिल्स खूप हाय आहेत आणि ते आता कॅरी नाही करू शकत. आणि आम्हाला ॲज युजल लागलेली आहे चाकणची ट्रॅफिक. तर आम्ही चाललोय डिनरला. तुमच्यामुळे लेट झालंय, तुमच्यामुळे तुमच्यामुळे लेट झालाय.
कधी पण आहे ना फोन फोनवरती बोलत होता का?
ऑलमोस्ट एक पाच मिनिटामध्ये मी पोहोचेल. आणि आजचा दिवस तुम्ही बघितलाय पूर्ण कसा गेला, एकदम बिझी बिझी, पण मजा आली. मला तर पर्सनली मजा आली. आणि असं काय बोलतात त्याला, वर्षाची सुरुवात काय माहीत पण मनापासून चांगली झाली आहे. सो let's see वर्ष कसं जात आहे बघूयात. व्लॉग बघायचे असतील पूर्ण तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.